तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना जाहीर केल्या जातात राज्य शासनातर्फे, त्या प्रत्येक योजनेची आपण माहिती पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि अशीच एक नवीन योजना Ulhasnagar म्हणजे ठाणे जिल्ह्यातील Ulhasnagar या ठिकाणी राबवली जाणार आहे. नेमकं ही योजना काय आहे, एकंदरीत किती घरे बांधली जाणार आहेत, ती घरे कोणत्या उत्पन्न गटासाठी असणार आहेत, अंदाजे किमती काय असू शकतात, कार्पेट एरिया काय असू शकते, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जी काही बातमी आपण पाहणार आहोत ते Ulhasnagar या ठिकाणच्या संदर्भातली आहे की Ulhasnagar या ठिकाणी जवळजवळ 3558 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आता जी काही 3558 घरे उपलब्ध केली जाणार आहेत त्याच्यापैकी मित्रांनो EWS आणि LIG या दोन उत्पन्न गटाकरता ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. याच्यामध्ये मित्रांनो आपण पाहिले की जे काही PMAY अर्थात प्रधानमंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत ही घरे बांधली जाणार आहेत. कालच याची निविदा प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि निविदा प्रक्रिया काढून कंपनीची नेमणूक केली जाईल आणि त्या कंपनीला ही सगळी घरे बांधण्याचं कंत्राट दिलं जाईल. आता नेमकं तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं सर उल्हासनगरमध्ये कोणत्या ठिकाणी घरे बांधली जाणार आहेत, कोणत्या एरियामध्ये बांधली जाणार आहेत, Ulhasnagar नंबर काय असणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो दोन गोष्टी आहेत. <clears throat> पहिलं आहे की Ulhasnagar क्रमांक 4, Ulhasnagar क्रमांक 4 मध्ये जो काही संतोष नगर परिसर आहे, संतोष नगर जो काही एरिया आहे त्या एरियामध्ये जवळजवळ 1789 घरे बांधली जाणार आहेत. जो स्टेशनपासून अगदी जवळ आहे, स्टेशन एरियामध्ये ही घरे उभारली जाणार आहेत, म्हणजे स्टेशनपासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प असणार आहे आणि म्हणून तिथे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे घरे घेण्याची संधी येथील रहिवाशांना किंवा PMAY अंतर्गत जे कोणी इलिजिबल असतील त्यांना मिळणार आहे. दुसरा एक एरिया सांगितला, दुसरं ठिकाण सांगितलं मित्रांनो, ते आहे Ulhasnagar क्रमांक 5. आता Ulhasnagar 5 प्रेमनगर टेकडी, लक्षात घ्या, प्रेमनगर टेकडी जो काही एरिया आहे त्या एरियामध्ये जवळजवळ 1789 घरे बांधली जाणार आहेत. म्हणजे ही सगळी 1 BHK स्वरूपाची घरे असणार मित्रांनो. त्याच्यामध्ये मी सांगितले LIG आणि EWS या दोन उत्पन्न गटासाठी घरे असणार आहेत. आता हे सगळं जे निर्णय आहे तो मित्रांनो कालच झालेला आहे, म्हणजे काल पूर्ण झालेला आहे. आणि हा जो काही निर्णय तो Ulhasnagar महानगरपालिकेच्या दृष्टीने किंवा Ulhasnagar जो काही शहर आहे त्या शहराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. कारण याच माध्यमातून मित्रांनो उल्हासनगरमध्ये एक नवीन मिशन सुरू झालेलं आहे, घर विकास क्रांती किंवा घरांची क्रांती होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात तेथील डेव्हलपमेंटला चालना मिळणार आहे, रिअल इस्टेटला चालना मिळणार आहे आणि ज्या काही सोयीसुविधा असतील त्याला सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. आता या ठिकाणी मित्रांनो जो काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला एकूण 723 कोटींचा खर्च प्रस्तावित केलेला आहे. 700 कोटी रुपये खर्चून हा प्रकल्प बनवला जाणार आहे. आणि याच्यामध्ये काय सांगितलं महत्त्वाचं की जे ठाणे जिल्ह्याचे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काहीतरी सांगितले, तुम्ही पाहू शकता उल्हासनगरातील प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 3578 परवडणारी घरे उभारला जाणारा हा प्रकल्प हजारो कुटुंबांना सुरक्षित भविष्य देणारा आहे. आधुनिक सुविधांनी सुसज्ज या वसाहती शहराच्या सर्वांगीण विकासाचा पाया ठरतील. लोकांच्या विश्वासाची हीच खरी परतफेड आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार. म्हणजे यांच्या अंतर्गत, यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा, यांच्या प्रयत्नाने म्हणा, हा प्रकल्प कुठेतरी मंजूर झालेला आहे. आता या ठिकाणी काय काय वैशिष्ट्य असणार आहे मित्रांनो, तर EWS आणि LIG साठी हे सुरक्षित घरे असणार आहेत. म्हणजे सेफ्टीच्या बाबतीत सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तंतोतंत पाळल्या जाणार आहेत. दुसरे की आधुनिक आणि मानक सुविधांनी सुसज्ज घरे, जे काही मानक असतील, जे काही मानक ठरवले असतील त्या मानकानुसारच, स्टँडर्डनुसारच हे सगळे घरे बांधली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी जे काही घरे बांधली जातील त्यासाठीचा निधी निश्चित करण्यात आलेला आहे, जे काही बजेट आहे तो निश्चित झालेला आहे आणि एकंदरीत पारदर्शक पद्धतीने पात्र लाभार्थ्यांना ही घरे वाटप केली जाणार आहेत. मी परत बोलतोय, पारदर्शक पद्धतीने जे कोणी पात्र लाभार्थी असतील त्यांना ही घरे वाटप केली जाणार आहेत. आणि म्हणून आता नेमक्या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय असणार आहे, काय वैशिष्ट्य असणार आहे, काय खासियत असणार आहे, तेही आपण पाहूया. तर या ठिकाणी या प्रकल्पात पक्के कॉन्क्रीट रस्ते, लक्ष द्या, पक्के कॉन्क्रीट रस्ते, शासकीय निकषानुसार पाणी पुरवठा व्यवस्था अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, त्याच्याकडे लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे. पाणी पुरवठा व्यवस्था, मल निसारण व जल निसारण जाळे, सुव्यवस्थित वीज पुरवठा, समाजोपयोगी मूलभूत सुविधा, स्वयंपूर्ण वसाहतीसाठी आवश्यक अशा सर्व नागरी मूलभूत सेवा पुरवल्या जाणार आहेत. आता आपण बजेट सांगितलं की बजेट काय ठरवण्यात आलेलं आहे की उल्हासनगर महापालिकेने नुकतीच या प्रकल्पासाठी निविदा जाहीर केली. 723 कोटी 11 लाख 38 हजार रुपयांची ही निविदा नुकतीच जाहीर करण्यात आली. कार्यादेश दिल्यानंतर 3 वर्षात हा प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित आहे. म्हणजे येणाऱ्या 3 वर्षामध्ये हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आणि परवडणारी घरे या प्रवर्गातील ही घरे आर्थिकदृष्ट्या मागास वर्गातील नागरिकांसाठी फायदेशीर ठरतील. लक्षात घ्या, आर्थिकदृष्ट्या मागास जे कोणी असेल त्यांच्यासाठी हा प्रकल्प खूप फायदेशीर ठरेल असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणून 3578 जी काही घरे उपलब्ध केली जाणार आहेत मित्रांनो, त्याची आता पायाभरणी होणार आहे आणि येणाऱ्या 3 वर्षामध्ये ही घरे बांधून रेडी होणार आहेत आणि ते लाभार्थ्यांना ती वितरित केली जाणार आहेत. म्हणून मित्रांनो, आता याचा सगळ्यात मोठा फायदा काय होऊ शकतो, फायदा काय होऊ शकतो असं जर विचारलं की उल्हासनगर शहरासाठी याचा फायदा काय आहे, तर शहरातील बेकायदा बांधकाम जे काही होतंय, शहरामध्ये जे काही बेकायदा बांधकाम फोफावतंय, आपण पाहिलं की उल्हासनगर सारख्या ठिकाणी अनेक प्रकल्प आहेत, अनेक प्रकल्प म्हणतोय, अनेक ठिकाणं आहेत, अनेक घरे आहेत जी बेकायदेशीररित्या उभारली गेलेली आहेत. त्याला कुठेतरी आळा बसवणं किंवा त्या काळात त्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल.
उल्हासनगरमध्ये एक चटई क्षेत्र निर्देशांकात सर्वाधिक लोकसंख्या वास्तव्यात आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी झोपडपट्टी, बैठी घरे आहेत. आता परवडणाऱ्या घराच्या माध्यमातून शहरात गृहप्रकल्प उभे राहावेत यासाठी स्थानिकांची मागणी होती. आता स्थानिक लोकांची मागणी होती की हे सगळी बैठी जाळे असतील किंवा जे काही असेल त्याचा पुनर्विकास करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असल्याचं स्थानिक लोकांकडून सांगण्यात आल्याचं सांगितलेलं आहे. उल्हासनगर महापालिकेने त्यासाठी तयारी सुरू केली होती आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प आता कुठेतरी पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न केले गेले आणि आता तो प्रकल्प कुठेतरी आकारास येत आहे. त्याची पायाभरणी सुद्धा त्याचं आता निविदा सुद्धा जाहीर झालेली आहे. शहरातील कमी उत्पन्न गटासाठी नागरिकांसाठी घरांची वाढती मागणी लक्षात घेऊन प्रधानमंत्री आवास योजनेचा भव्य प्रकल्प हाती घेण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे मित्रांनो. अतिशय मोठी बाजारपेठ आहे. शैक्षणिक संस्था म्हणा, राजकीय शैक्षणिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, औद्योगिकदृष्ट्या उल्हासनगरला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून आता उल्हासनगरकडे जे काही विकासाची पावले आहेत ते आता वळताना दिसत आहेत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये नक्कीच जर हा प्रकल्प पूर्णत्वास आला तर नक्कीच उल्हासनगर शहराचा चेहरामोहरा या माध्यमातून नक्कीच बदलला जाऊ शकतो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.